तर मंडळी नमस्कार. अं, मी ब्लॉग शूट करतोय. अं, माझा पहिलाच ब्लॉग आहे हा आणि कसा होतोय काय होतोय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मी चाललो आता शेतावर, बघू दे करवंद वगैरे काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला भेटू. हे बघा निंगडूम भारी दिसतो एकदम ना, निंगडूम भारी. कोकणचा रानमेवा करवंद. करवंद बघून कुणा कुणाच्या तोंडाला पाणी आला सांगायचा. आणि जे आहे कोकणात आले नसतील त्यांनी पण बघून हिथूनच आनंद लुटायचा बरं का. हे बघा मस्त आलेत करवंद. आणि ह्या आटोरल्या अजून पिकल्या नाहीत, पिकल्यावर छान दिसतात, छान लागतात. तुमच्याकडं काय ह्याला बोलतात ते नक्की सांगा. भारी आहेत खायला, गो एकदम गोड. ही हाय शेजर बोंडणी, ही पावसाळ्यात भरपूर भरते आणि पावसाळ्यात भरपूर भ- भरल्याच्या नंतर ह्याच्यात मासे पण भरपूर येतात. आणि मग अ, दिवाळीच्या टायमाला आम्ही ही उपसतो आणि मासे आम्हाला भरपूर खायला भेटतात. आणि बोरीला बोर पण पिकलेत, म्हणजे आल्यासारखे काहीतरी खायला भेटतात आपल्याला बोरं. हे बघा किती भारी आहेत.
चल का हम्म, घेऊन चल.
भारी आहेत बोरं पण भारी लागतात खायला, मस्त. आधी यायला का संध्याकाळी होते परत. आणि आमचा वाडा रानातला बघा, वाडेपासून थोडासा लांबच आहे पण भारी आहे. आमचा वाडा रानातला मस्त नजारा भाई भारी आहे. इकडे निंगडूम भारी वाटतं एकदम बघायला पण. रानातली मजाच वेगळी आहे भाई. नारळीचं झाड लावलेलं आत्ताच. तर मंडळी घरी चाललोय, शेतावरून आलो, झाडं वगैरे बघितली, ठीक आहे. पाणी दिला की ते काय जगतील, त्याचा काही विषय नाही. तर मी ब्लॉगला एंड करतो. पहिलाच ब्लॉग होता, कसा होता काय ते तुम्ही सांगा नक्की कमेंट करून. टाईम भेटला तर नक्की पुढचा ब्लॉग पण काढेन. चला, जय महाराष्ट्र.